अमृताची गोडी येई गाईच्या दुधाला, क्रांतीची ही भेट देऊ दुग्ध क्षेत्राला.
हळद तुळस शतावरी हाय प्रोटीन युक्त, रोगराई पासून होईल गाय आपुली मुक्त.
रोगप्रतिकारक शक्तिवर्धक स्वदेशी आयुर्वेदिक खाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य, गव्यम पशुखाद्य,
गव्यम पशु आहारामध्ये 15 प्रकारच्या कडधान्यांचे व उच्च लॅब प्रमाणित आयुर्वेदिक औषधांच्या योग्य मिश्रणामुळे गायीचे आरोग्य अतिशय उत्तम राहते व दुधाची क्वालिटी तसेच दूध देण्याची क्षमता यामध्ये प्रचंड सुधारणा होते.
गव्यम पशुखाद्य.
राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या विचारातून प्रेरणा घेऊन स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांनी स्वातंत्र्यप्राप्तीसाठी आणि स्वातंत्र्यानंतर जीवनभर काम केलं. सहकारातून शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये समृद्धी निर्माण करणारे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात आणि डॉक्टर अण्णासाहेब शिंदे यांचं सहकारासह देश उभारणीमध्ये मोठं योगदान आहे, असे गौरवोद्गार कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी काढलेत. संगमनेर या ठिकाणी जाणता राजा मैदानावर जयंती महोत्सव समितीच्या वतीनं पुरस्कार वितरण सोहळा कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला, कर्नाटकचे मंत्री HK Patil, माजी मंत्री राष्ट्रवादीचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते माजी मंत्री भास्करराव जाधव, काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात, माजी मंत्री मधुकरराव चव्हाण, माजी मंत्री डॉक्टर विश्वजित कदम, आमदार रवींद्र धंगेकर, आमदार झिशन सिद्दीकी, आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, कांचनताई थोरात, दुर्गाताई तांबे, रणजितसिंह देशमुख, इंद्रजित थोरात, आमदार शिरीष दादा चौधरी, आमदार राजेश राठोड, माजी आमदार मोहन जोशी, माजी आमदार नामदेवराव पवार, आमदार हिरामन खोसकर, आमदार लहू कानडे यांसह राज्यभरातील आजी माजी मंत्री, काँग्रेसचे आमदार, प्रदेश काँग्रेसचे पदाधिकारी तसेच विविध मान्यवरांची उपस्थिती होती.
खरं तर अत्यंत दुष्काळग्रस्त असलेला संगमनेर तालुका आज राज्यामध्ये अग्रेसर केला आणि म्हणून त्यांना अभिवादन करत असताना आपल्या मनामध्ये निश्चितच खूप आदराच्या भावना आहेत, प्रेमाच्या भावना आहेत, त्या ठिकाणी प्रेरणा देणाऱ्या आपल्या सर्व भावना आहेत. परंतु मला असं वाटतं की हा जयंती उत्सव साजरा करत असताना आपल्या मनामध्ये एक निश्चय सुद्धा असला पाहिजे, आपल्या मनामध्ये एक प्रतिज्ञा सुद्धा स्वतःची आपण केली पाहिजे की जे स्वप्न स्वर्गीय भाऊसाहेब थोरातांनी पाहिलं होतं ते नामदार राज्याचे माजी महसूल मंत्री आणि आपल्या सर्वांचे आवडते नेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला आणखी पुढे न्यायचं. सध्या खूप मोठी आव्हानं आपल्याला समोर आहेत, राजकीय आव्हानं आहेत, आर्थिक आव्हानं आहेत, शेतकऱ्यांची सुद्धा आर्थिक अनेक आव्हानं आहेत. ही सर्व आव्हानं आपल्याला पेलायचं असतील तर हे दोन महनीय व्यक्तिमत्व की ज्यांनी खऱ्या अर्थाने आपल्याला सर्वांना खूप मोठं एक संस्कार दिलेला आहे, तो संस्कार घेऊन, तो विचार घेऊन, ती मूल्य घेऊन आपल्याला हे सर्व स्वप्न पूर्ण करायचे असा निश्चय, असा प्रतिज्ञा आपण या निमित्ताने करूया. मी पुन्हा एकदा व्यासपीठावर असलेल्या सर्व तमाम अतिथींचं मनापासून स्वागत करतो.
साहित्य, सहकार, समाजकारण आणि पर्यावरण क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानाबद्दल ज्येष्ठ गांधीवादी नेते माजी आमदार उल्हासदादा पवार यांना स्वातंत्र्यसैनिक भाऊसाहेब थोरात पुरस्कार देऊन गौरवलं गेलं. तर कृषी संशोधन आणि शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दलचा हरितक्रांतीचे प्रणेते डॉक्टर अण्णासाहेब शिंदे स्मृती पुरस्कार जैन उद्योग समूह जळगाव यांना दिला गेला. अमृतवाहिनी शिक्षण संस्थेच्या वतीनं 1 लाख रुपये रोख सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. तर भाऊसाहेब थोरात सेवाभावी संस्थेच्या वतीनं आमदार PN Patil यांना गौरवलं गेलं. दरम्यान 2024 हे सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांचं जन्मशताब्दी वर्ष असून या निमित्तानं विविध उपक्रमांचं आयोजन केलं गेलं. त्याचबरोबर कारखान्याच्या नवीन प्रशासकीय इमारतीसमोर सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांच्या पुतळ्याचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते झालं. यावेळी माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी प्रास्ताविकातून कार्यक्रमाचा आढावा घेतलाय.
आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय व्यक्तिमत्व कोण, ज्येष्ठ व्यक्तिमत्व कोण, तर दादांचं नाव आमच्या सगळ्यांच्या पुढे येतं, ही वस्तुस्थिती आहे. त्यांचा सन्मान आपण करतो आहोत. इथे अशोकरावजी जैन इथे आलेले जैन उद्योग समूहाचे. खरं म्हणजे आपल्याला जैन पाईप तेवढं माहिती आहे, परंतु शेती करता आणि शेतकऱ्याकरता आदरणीय भवरलाल जैन यांनी, त्यांना भाऊ म्हणतात, त्यांना मोठे भाऊ, हे छोटे भाऊ, त्यांनी किती काम केलेले आहे हे प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय समजत नाही. आणि आपण जैन हिल पाहिली आणि तिथं सातत्यानं चाललेलं काम त्यांचं पाहिल्यानंतर एखादं व्यक्तिमत्व उद्योग व्यवसायामधून कसं परिवर्तन घडवून आणतं हे आपल्याला पाहायला मिळतं. आणि महत्वाचं मी हेही सांगेल की भवरलालजी जैन भाऊंचं महात्मा गांधीवर श्रद्धा होती, म्हणून सर्वात सुंदर स्मारक देशातलं हे जैन हिलवर महात्मा गांधींचं पाहावयास मिळतं. त्यांचा सन्मान आपण करतो आहोत. त्याचबरोबर आमचे मित्र आहेत PN Patil साहेब, आमदार आहेत, परंतु कोल्हापूरचे आमदार आहेत, अनेक वेळा आमदार झालेले आहेत, परंतु त्यांनी चालवलेलं साखर कारखाना, त्यांची चालव सूतगिरणी त्यांची, त्याचबरोबर त्यांची स्वतःची बँक आणि जिल्हा बँक, या सगळ्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्वसामान्य माणसाकरता सातत्याने सहकारातून काम करणार असं एक आदरणीय व्यक्तिमत्व आज ते आहे. आणि अशा या तिघांचा सन्मान सुद्धा आज आदरणीय डॉक्टर अण्णासाहेब शिंदे आणि तीर्थरूप भाऊसाहेबांच्या या स्मृती दिनाच्या निमित्तानं त्यांच्या नावाचा पुरस्कार देऊन आपण करतो आहोत.
संगमनेरचं सहकार, शिक्षण, नम्रता ही राज्यासाठी दिशादर्शक आहे. भाऊसाहेब थोरात यांच्या संस्कारातून बाळासाहेब थोरात हे काम करतायत आणि एक प्रगतशील तालुका ही ओळख त्यांनी राज्यात निर्माण केली आहे, असे गौरवोद्गार माजी मंत्री भास्कर जाधव यांनी काढले.
खरं तर बाळासाहेब, मला उद्धव साहेबांचा फोन आला ते म्हणाले बाळासाहेब थोरातांची इच्छा आहे, आता खरं काय खोटं काय मला माहित नाही, की या कार्यक्रमात मला भास्कर रावांना पाठवा असं उद्धव साहेबांनी मला सांगितलं. मी साहेबांना म्हटलं मला काय ते जमणार नाही. आणि मग आमचे नेते आदित्यजी ठाकरे यांचा मला 3 वेळा फोन आला की आपल्याला बाळासाहेबांना नाराज करून चालणार नाही. बाळासाहेब, काल मी तुमच्या संस्था फिरलो, मी तुमचा साखर कारखाना बघितला, मी तुमचं को जनरेशन कशा पद्धतीनं तयार होतं ते पाहिलं, तुमच्या साखर कारखान्यातील संपूर्ण अद्ययावत अशा प्रकारची जर्मन पासून आणलेली मशिनरी मी सगळी बघितली. तुमच्या साखर कारखान्यामध्ये येणारा ऊस, या ऊसाचा सुद्धा किलो आणि किलो ज्या पद्धतीने तुम्ही वजन करता आहात ते मी अनुभवलं. त्या ऊसापासून येणारं वजन म्हणजे त्याचं झालेलं वजन, त्यापासून तयार केलेली साखर आणि त्या साखरेनंतर तिथं निर्माण होणारी मळी आणि त्या मळीपासून पुढचं केलेलं बाय प्रोडक्ट हे मी बघितलं. आणि हे बघितलं आणि मी पुढचा प्रश्न विचारला की तुम्ही या ठिकाणी या मोलॅसिस पासून दारू बनवता काय? बाळासाहेब, तुमचे अनिल शिंदे मला वाटतं आणि दुसरे तिथं मला नावं माझ्याकडे राहून गेली, ते तुमचे जे MD होते ते MD असे मला म्हणाले की आम्ही सगळं काही बनवतो, मोलॅसिस पासून म्हणजे ऊसाच्या चिपाडापासून आम्ही त्या ठिकाणी वीज निर्मिती करतो. आम्हाला पर डे 10 मेगावॅट विजेची गरज आहे, पण आम्ही प्रत्यक्षपणे 30 मेगावॅट वीज तयार करतो, 20 मेगावॅट आम्ही गव्हर्नमेंटला विकतो. आम्ही हे सगळं मी त्यांना विचारलं की ह्याला फ्युएल काय तुम्ही देता? त्यांनी सांगितलं की आम्ही ऊसाची चिपाडा देतो. म्हणजे फ्युएल म्हणून ऊसाची चिपाडा द्यायची, उरलेल्या ऊसाच्या चिपाड्यापासून पुन्हा पॉवर जनरेट करायची आणि त्याच्यापासून तयार झालेली जी राख आहे त्या राखेचं सुद्धा उत्तमातलं उत्तम अशा प्रकारची खत करण्याची प्रक्रिया तयार करायचं, खत तयार करायचं, इथपर्यंत तुम्ही सगळं करता. पण मी प्रश्न विचारला की बहुतेक साखर कारखान्यामधून या मळीपासून दारू बनवली जाते का? तर तुमच्या एमडीने सांगितलं की आम्हाला त्या ठिकाणी भाऊसाहेब थोरातांनी सांगितलंय की इथं शेतकऱ्याला लागणार शेती करता म्हणून, शेतकऱ्याच्या घरामध्ये जाण्याकरता म्हणून जे जे म्हणून काही ऑर्गॅनिक करता येईल ते सगळं करूया, पण आपल्या कारखान्यामध्ये दारू आपण तयार करायची नाही. हा पहिला कारखाना मी आपल्याला सांगतो. अभिमानाची गोष्ट की बाळासाहेब मला सांगत होते की या सगळ्या संस्थांमध्ये जर जास्तीत जास्त शिकले असतील कोण मधल्या शेतकऱ्यांची मुलं शिकले, कोणी इंजिनियर झाला, कोणी प्राध्यापक झाला, कोणी डॉक्टर झाला, कोणी वकील झाला, पण फक्त बाळासाहेबांसारखा राजकारणी नाही कोणी झाला, तेवढं एक बरं झालं.
आपण कायम गांधीवादी विचार जपला असून जिवंत आहे तोपर्यंत हा विचार आपण सोडणार नाही. बाळासाहेब थोरात यांनी सहकार जपण्याचं मोठं काम केलंय, असं मनोगत माजी मंत्री आमदार जितेंद्र आव्हाड यांनी व्यक्त केलंय.
नाही, मला सर्वात आश्चर्याची गोष्ट आहे सगळं वाचताना दिसलं ते म्हणजे भाऊसाहेबांनी निळवंडे धरणाची मागणी करून त्यांची सुरुवात केली आणि तुम्ही ते पूर्ण केलं. साहेब, निळवंडे धरणाचा एक कालवा, साहेब ऐकलं तर बरं होईल. साहेब, निळवंडे धरणाचा एक कालवा, थोडंसं पाणी सिन्नरला पण जाऊ दे. बाळासाहेबांबद्दल काय बोलायचं? संगमनेरची सगळी साखर त्यांच्या तोंडावरच आहे, जिभेवर. त्या साखर कारखान्याची उत्पादित सगळी साखर त्यांच्या तोंडावर आहे. बाळासाहेब कधी कुणावर रागवले हे मी आजपर्यंत बघितलं नाही. म्हणजे आक्रमकपणा थंड डोक्याने कसा असतो हे बाळासाहेबांकडून शिकायचं. एक अत्यंत उत्तम प्रशासक. किती वर्ष महसूल मंत्री होते? कमीत कमी 15 वर्ष महसूल मंत्री होते. एकदा तरी आरोप झाला का त्यांच्यावर? महसूल मंत्री सर्वात जास्त फाईल आणि सर्वात जास्त क्वासी ज्युडिशियल निर्णय घेण्याचा अधिकार असतो, पण एकाही क्वासी ज्युडिशियल निर्णयाला हायकोर्टाची स्थगिती मिळाली नाही, हे त्यांच्या बुद्धीची कमाल आहे.
भारतीय जनता पार्टी ही भ्रष्ट पार्टी असून कर्नाटकमध्ये ते 40% कमिशन घ्यायचे, त्यामुळे जनतेनं त्यांचा मोठा पराभव केला. भाजपाची हुकुमशाही रोखण्यासाठी सर्वांनी एकत्र यावं, असं कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी म्हटलंय.
ಅವರು ಸಂಗಮನೇರ್ ಮತ್ತು ಸುತ್ತಮುತ್ತಲ ಪ್ರದೇಶಗಳಲ್ಲಿ ಅನೇಕ ಸಹಕಾರ ಸಂಘಗಳನ್ನ, ಸಹಕಾರ ಸಂಸ್ಥೆಗಳನ್ನ ಕಟ್ಟಿದ್ರು, ಬೆಳೆಸಿದ್ರು ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನ ಇವತ್ತು ನಾವು ನೋಡಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಗ್ತದೆ.
सहकार क्षेत्रामध्ये ग्रामीण अभिवृद्धी, मोठ्या मोठ्या लहान लहान गावामध्ये सहकारी संस्था जन्माला घातल्या, त्या वाढवल्या आणि त्या अनुषंगानं सामान्य लोकांची पत वाढवली आणि याचं श्रेय कुणाला जात आहे ते आदरणीय भाऊसाहेब थोरात यांना जाते असं वक्तव्य दिलं.
ಇವರು ಬಾಬಾ ಸಾಹೇಬ್ ಥೋರಟ್ರವರು ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧೀಜಿಯವರ ಸ್ವಾತಂತ್ರ್ಯ ಹೋರಾಟದಿಂದ ಪ್ರೇರಣೆಯನ್ನ ಪಡ್ಕೊಂಡಿದ್ದರು.
भाऊसाहेब यांनी स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये आदरणीय राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांची प्रेरणा आणि त्यांची शक्ती आदर्श म्हणून ते सातत्याने स्वातंत्र्याच्या चळवळीमध्ये सहभाग घेतला होता.
ಇದನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಒಕ್ಕೊರಲಿನಿಂದ ವಿರೋಧ ಮಾಡಬೇಕಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಅತ್ಯಂತ ಅಗತ್ಯ, ಅನಿವಾರ್ಯ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ಕೂಡ ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
यासाठी आपण सर्वांनी एक मुखानं आणि एक दिलानं केंद्र सरकारचं जे सहकार इलाक्यामध्ये जे हस्तक्षेप आहे याच्या विरोधात आपण एकत्रितपणे लढा दिला पाहिजे आणि त्यांचं जे हे अतिक्रमण आहे सहकार इलाक्यामध्ये ते हाणून पाडणे ही काळाची गरज आहे, अशा प्रकारचे वक्तव्य.
ಪ್ರಜಾತಂತ್ರಕ್ಕೆ ಧಕ್ಕೆ ಬಂದಿರತಕ್ಕಂಥ ಸಂದೇಶವನ್ನ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಕಳೆದ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಮನೆ ಮನೆಗೆ ಮುಟ್ಟಿಸಿದ್ರಿಂದ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ಸರ್ಕಾರವನ್ನ ಕಿತ್ತೊಯ್ಯಲಿಕ್ಕೆ ಸಾಧ್ಯ ಆಯಿತು ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ಕೂಡ ತಮಗೆ ತಿಳಿಸಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
देशाची लोकशाही आणि देशाची घटना धोक्यात आहे या दोन मुद्द्यामुळेच कर्नाटक राज्यामध्ये आपण प्रचार केला आणि त्यामध्ये सत्तारूढ असलेलं बीजेपी सरकार मुळासकट उखडून टाकून तिथल्या जनतेने काँग्रेस सरकारला आणि सिद्धरामय्या साहेबांना निवडून दिलेलं आहे. 224 पैकी 136 आमदार निवडून देऊन एक हाती सत्ता काँग्रेसच्या हाती दिलेली आहे.
4 ವರ್ಷಗಳ ಕಾಲ ಹಿಂಭಾಗಲಿಂದ ಬಂದು ಅಧಿಕಾರ ಹಿಡಿದು ಈ ದೇಶದಲ್ಲಿ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರವನ್ನು ಮುಗಿಲು ಮುಟ್ಟ ಮಟ್ಟಿಗೆ ಮಾಡಿತ್ತು. ಏನಾದರೂ 40% ಕಮಿಷನ್ ಭ್ರಷ್ಟಾಚಾರ ಏನಾದರೂ ಇದ್ರೆ ಈ ದೇಶ, ಈ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಆಗಿದ್ರೆ ಅದಕ್ಕೆ ಭಾರತೀಯ ಜನತಾ ಪಕ್ಷದ ಕಾರಣ, ಜವಾಬ್ದಾರಿ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನ ತಮಗೆ ತಿಳಿಸಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
कर्नाटकामध्ये बीजेपी सरकार मागच्या दरवाजाने एंट्री केली, आमदार खरेदी केले आणि सत्तेमध्ये सहभागी झाले आणि त्याच्यानंतर इतका भ्रष्टाचार केला, इतका भ्रष्टाचार केला की 40% 40% कमिशन प्रत्येक कामामध्ये घेतलं आणि जनतेला देशोधडीला लावलं. म्हणून लोकांनी त्यांना झिडकारलं आणि काँग्रेसला मतदान देऊन काँग्रेसला सत्तेवर आणलं. लक्षात घ्या,
40% ಕಮಿಷನ್ ಕಳೆದ ಚುನಾವಣೆಯಲ್ಲಿ ಚುನಾವಣೆಯ ಮುಖ್ಯ ವಿಷಯ ಆಗಿತ್ತು.
40% कमिशन हाच मुद्दा मागच्या कर्नाटकाच्या विधानसभेमध्ये मुख्य मुद्दा होऊन तो प्रचारात आपण घेतला होता.
ಅವರ ಪ್ರಜಾತಂತ್ರ ವಿರೋಧಿತನ, ಸಂವಿಧಾನದ ವಿರೋಧಿತನ ಮತ್ತೆ ಅವರು ವಚನ ಭ್ರಷ್ಟರು ಅನ್ನೋ ಕಾರಣಕ್ಕೋಸ್ಕರ ಕರ್ನಾಟಕದ ಜನ ಅವರನ್ನ ಕಿತ್ತೊಗೆದರು.
वचन भ्रष्ट असलेले बीजेपीचे सरकार प्रजाप्रभुत्वाच्या विरोधी, लोकशाहीचे विरोधी आणि घटनेचे विरोधी आहे हे लोकांच्या मध्ये पटवून देण्यात, घराघरापर्यंत जाऊन प्रत्येक माणसाच्या मनापर्यंत पोहोचण्याचं काम
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी केलं, म्हणून त्या काँग्रेस बीजेपी सरकारला त्या ठिकाणी पराभव पत्करावा लागला आणि काँग्रेसला सत्तेवर येणं मार्ग सोपा झाला.
ಪ್ರಜಾತಂತ್ರ ಉಳಿದ್ರೆ, ಸಂವಿಧಾನ ಉಳಿದ್ರೆ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಉಳಿತೀವಿ.
लोकशाही राहिली, देशाची घटना वाचली तर आपण सर्वजण वाचणार आहे, नाहीतर आपलं काय खरं नाही.
यावेळी कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्री थोरात यांनी सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमासाठी संगमनेर शहर आणि तालुक्यातील, त्याचबरोबर जिल्हाभरातील, राज्यभरातील नागरिक, युवक, महिला, कार्यकर्ते यांची मोठी उपस्थिती होती. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
Rajendra cloth, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.